ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार आणि नेते संजय राऊत बोलतायत, थेट जाऊया.
वक्फ बोर्ड के मामले में जो एक आंदोलन हुआ, वो भी ऐसे ही लोग थे, किसी ने खास पैसा देकर, सुपारी देकर भेजे हुए लोग थे। अब तक ये जो बिल है वो लोग पार्लियामेंट में चर्चा को नहीं आया है, वो गया है जेपीसी के pass, joint parliamentary committee, जिसमें हमारे भी मेंबर हैं शिवसेना के। तो भाई अब तक चर्चा हुई नहीं, किसी की राय क्या है अब तक पता नहीं। सबसे पहले विरोध किया है तेलुगु देशम ने, फिर जनता जेडीयू के कुछ मेंबर्स ने। ये जो प्रॉपर्टी है वक्फ बोर्ड की, आप किसको देना चाहते हैं, यह सवाल है। लेकिन मातोश्री के बाहर एक हंगामा खड़ा कर दिया। कुछ लोग 10-12 लोग आए थे, उसमें से आधे तो क्रिमिनल थे। अब ये किसने भेजे थे, किसने भेजे थे, ये सुपारी किसकी थी, ये मैं आपको दिखाना चाहता हूं भाई। जो 10-12 लोग मातोश्री के बाहर हमारे खिलाफ नारेबाजी कर रहे थे, वो सब मुख्यमंत्री के लोग थे, सभी के सभी। वो सब वर्षा में रहते हैं या मुख्यमंत्री के थाने में जो निवास है वहाँ रहते हैं, उनके लोगों के साथ घूमते हैं। सभी के नाम और सभी का रिकॉर्ड आप देखिए। ये महाशय थे मुख्यमंत्री, ये महाशय थे जो मुख्यमंत्री के पास आपको खड़े रहते हैं। अनीस है क्या वहाँ? अनीस आइए आप, ये मुझे आप गाइड करिए। हाँ, ये देखो ना, ये महाशय था ना मोर्चा में,
अकबर सय्यद,
अकबर सैयद, ये अकबर सैयद, ये अकबर सैयद किसके साथ है आप देख लीजिए। ये अकबर सैयद किसके साथ है आप देख लीजिए। दूसरा कौन है ये?
दूसरे ये है, दूसरे है सलमान शेख, ठीक है, सलमान शेख।
ये है सलमान शेख, ये सलमान शेख भी है मुख्यमंत्री के साथ, ये भी मुख्यमंत्री के साथ है।
अफराक सिद्दीकी,
हाँ, ये है अफराक सिद्दीकी।
अफराक सिद्दीकी,
ये देखिए, ये मातोश्री के बाहर थे, ये उनका बाहर का फोटो है। ये अफराक सिद्दीकी जो है ये किसके साथ है आप देख लीजिए, देख लीजिए किसके साथ है।
इश्तियाक
ये है इश्तियाक सिद्दीकी, ये भी मातोश्री के बाहर बड़े बड़े बयान दे रहा था। ये है मिसेस मुख्यमंत्री के साथ, आप देख लीजिए, ये है मिसेस मुख्यमंत्री के साथ। सभी जो वहां 10-12 लोग थे,
इलियास शेख हा सगळ्यात जास्त होता.
ये सबसे ज्यादा उड़ रहा था इलियास शेख।
इलियास शेख,
ये इलियास शेख, ये इलियास शेख भी मुख्यमंत्री के साथ है, ये भी मुख्यमंत्री के साथ है। और ये अकरम शेख, देखिए ये अकरम शेख है, और ये देखिए ये अकरम शेख किसके साथ है।
अक्रम शेख शेवटचा.
तो सभी जो वहां, मेरा पूरा होने दो ना, पूरा होने दो, जो सभी लोग वहां बाहर खड़े थे और हमारे खिलाफ, उद्धव जी के खिलाफ हमारी राय पूछ रहे थे, वो सभी लोग सुपारी गैंग के मेंबर थे।
असे खूप आहेत, असे खूप.
जो सुपारी गैंग वर्षा में बैठी है या मंत्रालय के 6 फ्लोर पर बैठी है, और जो थाने में जब उद्धव जी गए थे कल, वहाँ कोई गड़बड़ करने की कोशिश की, वो भी सुपारी गैंग की मेंबर है। सभी जो नारियल फेंका वो सब सुपारी गैंग के मेंबर है। और ये सुपारी गैंग के सरगना दिल्ली में बैठे अहमद शाह अब्दाली, ये उनके पेरोल पर है। तो ये जो नाटक चल रहा है ये जनता देख रही है, हमारे पास सब एविडेंस है, आपका नकाब निकल गया है अभी। इस तरह से भाड़े के टट्टू लाकर आप हमारे सामने खड़े करते हो और तमाशा करते हो, आपका भी तमाशा कर देंगे। बोला,
सर, मराठीमध्ये मातोश्री बाहेर जे आंदोलन झालेलं होतं, ते आंदोलनकर्ते हे शिंदेचे कार्यकर्ते असल्याचा आरोप तुम्ही करताय.
शिंद्यांचे भाडोत्री होते मुख्यमंत्र्यांचे, सुपारीचे सगळे जे खेळ आहेत सध्या हे वर्षा बंगल्यावर चालतायत सुपारीबाज, आणि मग मंत्रालयाच्या 6व्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत. मातोश्रीच्या बाहेर त्या दिवशी वक्फ बोर्डाच्या निमित्तानं, त्या बिलाच्या निमित्तानं एक 10-20 लोक आले आणि घोषणाबाजी करून गेले. काही कारण नव्हतं. अद्याप हा कायदा किंवा हे बिल, या बिलातल्या सुधारणा याच्यावर पार्लमेंटला चर्चा व्हायची आहे. हे विधेयक चर्चेसाठी गेलेलं आहे संयुक्त संसदीय समिती म्हणजे JPCकडे. त्या कमिटीवर सगळ्या पक्षाचे लोक असतात, त्यांचेही असतील, त्या चर्चा होईल ना. पण त्याआधीच मुंबईतलं आणि महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेईमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले. हे सगळे त्यांच्या पेरोलवर, हे सगळे त्यांचे भाडोत्री, हे 10-20 लोक, बाकी सगळा समाज जो आहे मुसलमान बांधव हे महाविकास आघाडीच्या पाठीशी, उद्धव ठाकरेंच्या पाठीशी. पहा, तुम्हाला मी दाखवतो.
Ishtiyaq Siddiqui,
हा जो आहे सलमान शेख,
Salman Shaikh,
हा मातोश्रीच्या बाहेर होता, सलमान शेख.
Afrab Shaikh,
आणि हेच महाशय कोणाबरोबर आहेत हे पहा तुम्ही, पहा.
Afrab Siddiqui,
हा
Afrab Siddiqui,
Afrab Siddiqui हा मातोश्रीच्या बाहेर घोषणाबाजी करत होता. हा कोणाबरोबर आहे हे आपण पाहून घ्या.
Ilyas Shaikh, हे बघा इलियास शेख,
हा सगळ्यात जास्त बोलत होता इलियास शेख. आता हे इलियास शेख महाशय कोणाबरोबर आहेत समजून घ्या. इलियास शेख बघा तुम्ही, हे असे भाडोत्री लोक.
अक्रम शेख,
हे महाशय आहेत अक्रम शेख, हे होते त्या मोर्चामध्ये आंदोलनात. आता हे अक्रम शेख जे आहेत हे कोणाबरोबर आहेत भाडोत्री?
जिशान चौधरी,
आता हे जे एक महात्मा आहेत त्यांचं नाव आहे Zeeshan Chaudhari, बरोबर?
Zeeshan Chaudhari, yes yes,
Zeeshan Chaudhari म्हणजे हा याला महात्माच म्हणावा लागेल. हे वर्षा बंगल्यावरती तुम्हाला कुठे दिसत आहेत बघा किंवा काय, मिसेस मुख्यमंत्र्यांबरोबर आहे. म्हणजे संपूर्ण फॅमिली सुपारीबाज. म्हणजे सुपारीबाज म्हणजे किती माणसांना असावं, प्रत्येक जण सुपारी देतो आमच्या विरुद्ध. हां,
Imran Shaikh, Imran Shaikh,
आता हे जे इम्रान शेख आहेत, बरं, इम्रान शेख हे होते बघा, अशा या मोर्चामध्ये होते इम्रान शेख. हे कोणाबरोबर आहेत, हे कोणाच्या गँगमध्ये आहेत पहा तुम्ही, हे सगळे.
अकबर सय्यद शेवटचा,
आता हा शेवटचा माणूस आहे हा अकबर सय्यद. अकबर सय्यद आम्हाला तुम्ही सांगताय ना हिंदुत्व सोडलं, हे बघा, हे पहा, यातल्या अर्धा लोकांवरती याच्या, हे बघा, हे महाशय मोर्चामध्ये होते, हे बघा.
सलमान शेख,
आणि कोणाबरोबर फिरतायत पहा तुम्ही, हे कोणाबरोबर फिरतायत, हे असे रोज ते एक्सपोज होत आहेत, यांचे मुखवटे रोज फाडले जात आहेत. परवा ठाण्यामध्ये भगवा सप्ताहानिमित्त माननीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख हा यांच्या ताफ्यावरती काही लोकांनी काही काळोखातून काही फेकण्या टाकण्याचा प्रयत्न, हे यांचेच लोक आहेत. यातले किती लोक ठाण्यातले होते? नाही, मी तुम्हाला सांगतोय कोणी ठाण्यातले नव्हते, सगळे बाहेरून आणलेले लोक होते. हे सुपारीबाज.
पाहू ना आता, तुमचं सत्ता आहे म्हणून तुम्ही करताय ना, सत्ता आमच्या हातात येईल. सत्ता 2 महिन्याने आमच्या हातात येईल तेव्हा तुम्ही कुठे जाणार आहात, कुठल्या बिळात लपून बघणार ते आम्ही पाहू, पण आम्हाला यात पडायचं नाही. अहमद शाह अब्दाली महाराष्ट्रामध्ये मराठी माणसात भांडणं लावायचा प्रयत्न करतो, जे पानिपतावर झालं होतं, आणि त्याला हे सगळे सुपारीबाज बळी पडतायत. एकदा आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की बीडमधल्या घटनेशी शिवसेनेचा संबंध नाही, मग आव्हानं कसली देते आम्हाला? आम्ही अधिकृतपणे सांगितलं शिवसेनेचा संबंध नाही. आव्हानं देत आहे आणि कोणाला देत आहे आव्हानं? बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाला किंवा शिवसेनेला, ज्याने शिवसेना चोरली ते, आणि ते त्यांचं एकमेकाचं समर्थन करतायत, चोर चोराचं समर्थन करतायत. पण काही हरकत नाही, आम्हाला महाराष्ट्रामध्ये मराठी माणसामध्ये भांडणं लावायचे नाही आणि कोणी लावत असेल तर आम्हाला ते मान्य नाही. महाराष्ट्र एक संघ राहिला पाहिजे. तुम्ही जर आम्हाला धमक्या देताय ना, बघून घेऊ वगैरे, द्या ना अहमद शाह अब्दालीला, जो महाराष्ट्र लुटतो आहे, मराठी अस्मिता पायाखाली तुडवतो आहे, हा महाराष्ट्राची लूट सुरू आहे, त्याला द्या ना आव्हान. आम्हाला कसलं देते? आम्ही आहोत, आम्ही समर्थ आहोत. हिंमत असेल तर महाराष्ट्र लुटणाऱ्या अहमद शाह अब्दाली आणि त्याच्या सुपारी गँगला आव्हान द्यायची भाषा करा, हिंमत असेल तर. तिकडे शेपटा घालता, ठीक आहे, बघून घेऊ आम्ही, बडा मैदान लांब नाही.
Beed की घटना को लेके राज ठाकरे ने एक ट्वीट किया है, अपने कार्यकर्ताओं से कहा है कि शांत रहें और बाकी चीजें भी खुलासा की हैं, क्या कहना?
हम भी शांत है ना. देखिए, कुछ नहीं हुआ है, कुछ हुआ नहीं है. Beed में कुछ आंदोलक है, उसने आंदोलन किया, उसमें शिवसेना का कोई संबंध नहीं है. मैंने पहले भी ये स्पष्ट किया था, शिवसेना का उससे कोई संबंध नहीं है. और हमने जो हमारे लोग वहाँ दिखे हैं उनको जो जो कार्रवाई करनी है वो हम कर लेंगे, हमारे में उसकी हिम्मत है, हम कर लेंगे. जो गलत है वो गलत है, जो बात हमारे पार्टी से जुड़ी नहीं है वो हम कभी एक्सेप्ट नहीं करेंगे. तो ये चैलेंज की बात किसी ने अगर की है वो गलत है.
काळजीपोटी सांगतोय असं देखील इशारा देखील दिला राज ठाकरेंनी.
कोणी?
काळजीपोटी सांगतोय.
ठीक आहे, तुमची काळजी घ्या, महाराष्ट्राची काळजी घ्या. महाराष्ट्र लुटतायत त्यांना सांगा जरा काळजी घ्या म्हणून. ते महाराष्ट्र लुटणाऱ्याशी आम्ही लढतो आहोत, अहमद शाह अब्दालीशी आम्ही लढतो आहोत, आम्ही तुरुंगात जात आहोत. आम्ही ईडीच्या पुढे शेपट्या नाही घातल्या, आम्ही तुरुंगात गेलो, आम्ही घाबरलो नाही. आमच्या अंगावर आले तेव्हा हे अब्दालीचे लोक, आमचे लोक तुरुंगात गेले, आम्ही तुरुंगात गेलो. ठीक आहे, चला, thank you.
Maharashtra की राजनीति को लेके आशीष शेलार ने कहा कि तू तू मैं मैं की बात हो रही है.
आरक्षण को लेकर राजनीति हो रही है, हिंदू मुस्लिम को लेकर राजनीति, किस तरीके से देख रहे हो सर? मुद्दों की राजनीति नहीं हो रही है सर, विरोधियों की तरफ से मुद्दों की जो राजनीति वो नहीं हो रही।
ये गलत है ना। ऐसा कौन बोल रहा है? ऐसा कौन बोल रहा है? राजनीति ठीक हो रही है। आप हारने जा रहे हैं इसलिए आपको डर है। मोदी जी भी ये 10 साल से कहते थे, मोदी हार गए हैं, अब महाराष्ट्र में फडणवीस हारेंगे और फडणवीस की जो सुपारी गैंग है वो भी हार जाएगी, आप चिंता मत करिए।
तो महाराष्ट्र में राजनीति को लेकर तू तू मैं मैं शुरू हो गई है. आशीष शेलार
तू तू मैं मैं, तू तू मैं मैं हमने शुरू किया, तू तू मैं मैं बीजेपी के लोगों ने शुरू किया. महाराष्ट्र की राजनीति में गंदगी फैलाने का काम, डंपिंग ग्राउंड किया है ये लोगों ने, फडणवीस ने और मोदी शाह ने. इस राज्य का, छत्रपति शिवाजी महाराज की ये भूमि है, बाला साहेब ठाकरे जी की ये भूमि है, उसका डंपिंग ग्राउंड किया है, गंदगी की है और महाराष्ट्र कभी उनको माफ नहीं करेगा. चलिए, thank you.
Sir, Eden sir,
शरद पवार साहेबांच्या
शरद पवारांच्या घरावर मराठा आंदोलन होणार आहे.
sir.
हाँ, चला.
सर, एकीकडे मराठ्यांना पाठवलं जातं मातोश्रीला, दुसरीकडे.
ईडन पर्व को लेके जो सर सुप्रिया सुले का जो मोबाइल हैक हो गया, उन्होंने उस पर ट्वीट करके कहा कि मोबाइल हैक हुआ. आप ये बात पहले भी उठा चुके हैं, आपने कहा.
हमारे भी देखिए, हम जो विरोधी है उनके ऊपर विजिलेंस रखा जाता है. हमारे मोबाइल, हमारे अकाउंट्स हैक होते हैं. हम.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत बोलत होते. मातोश्री बाहेर झालेल्या आंदोलनासंबंधात त्यांनी काही खुलासे केलेले आहेत, काही पुरावे सुद्धा सादर केलेले आहेत. आणि यानंतर बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा pudhari news.